मुंबईसह गणेश भक्तांसाठी, कोकणातील चाकरमान्यांसाठी गणेशोत्सव म्हणजे उत्सवाची पर्वणीच असते. लाखो कोकणवासी गणेशोत्सव काळात गावी कोकणात जाऊन गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. पुणे मुंबईमधून कोकणात जाणाऱ्या नागरिकांचं प्रमाण खूप असतं. त्यासाठी या लोकांना आधीच 3-4 महिने बुकिंग करावं लागतं. वेळेला तिकीट मिळत नाही आणि मिळालं तर जास्तीचे पैसे मोजावे लागतात. याच नागरिकांच्या समस्या, त्रास लक्षात ठेवून पुण्यातून मागील 20 वर्षांपासून मोफत कोकणात बस मार्फत पोहोचवण्याचं काम रेखा टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे करतायत.
म्हणजे तुमचं संपूर्ण कुटुंब पुण्यामध्ये आहे आणि गावाकडची एक नाळ असते आपली प्रत्येकाची, गावी जात असतो. तसं कोकणी माणूस होळी आणि गणेशोत्सवासाठी जात असतो. तुमच्या काय आठवणी आणि आता काही तासांमध्ये तुम्ही गावी जाणार आहात?
सो माझ्या बऱ्याच आठवणी आहेत. ॲक्च्युली दरवर्षी मला जायला भेटत नाही, कारण की ऑफिस असतं आणि ह्या अगोदर स्कूलही होतं, त्यामुळे कधीच जायचा असा म्हणजे अवसर भेटला नाही मला गणपतीसाठी. सो ही टाईम ॲक्च्युली माझी सेकंड टाईम आहे की मी गणेश उत्सवासाठी जात आहे. फर्स्ट टाईम मी गेले होते जेव्हा मी डिग्रीच्या फर्स्ट इयरला होते आणि लगेचच यावं लागलं मला, विसर्जनाला पण थांबता आलं नाही. पण तेव्हा पण मी रेखाताईंच्या बसमधनंच गावाला गेले होते आणि घरपोच त्यांनी मला पोचवलं होतं. त्यामुळे बिलकुल मला त्रास नाही झाला प्रवासाचा वगैरे. आणि गावाकडे तर एक वेगळीच गणेश उत्सवाची कोकणात तर तुम्हाला माहितीच आहे, भरपूर वेगळाच आनंद असतो, त्यामुळे खूप मजा येते.
म्हणजे आणखी एका पिढीची एक परंपरा जोपासलेली आहे, तुम्ही पुढच्या पिढीचे आहात आणि ती एक भाषा तुम्ही जे आता घरातली भाषा वापरून त्या भाषेमध्ये तुम्ही बोलता का आपली जिथं आता तुम्ही जॉब करता म्हणजे पुण्यातली ती भाषा आहे, भाषेचं कसं तुम्ही हे करता?
सो भाषेचं कारण की घर आमचे आम्ही इकडे राहतो तिथे बरेच जण आमच्या गावाकडचेच आहेत, त्यामुळे आम्ही आमच्या गावाकडचीच भाषा वापरतो घरातही आणि आजूबाजू आमच्या रिलेटिव्हशी किंवा कुटुंबात बोलण्यातही. त्यामुळे भाषेचा काही असा फारसा फरक पडत नाही इकडे लांब राहिल्यामुळे गावापासून. आणि ऑफिसमध्ये तर काय आपली जनरल इंग्लिश आहे, हिंदी आहे, ते तर मराठी आहे, आपण महाराष्ट्र नाही म्हटल्यावर, त्यामुळे स्पष्ट तिकडे आपण ती भाषा वापरतो.
मग आपल्या भाषेमध्ये जर गणेशोत्सवाच्या शुभेच्छा द्यायच्या झाल्या तर कशा प्रकारे तुम्ही द्याल तुमच्या भाषेमध्ये?
ओके, सो गणेश उत्सवाच्या शुभेच्छा द्यायच्या झाल्या म्हटलं तर तुमका सगळ्यांका गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही तुमची आठवण सांगितली, तसं तुमचं आणि कोकणवासियांची नाळ कशी काय जुळली त्याबद्दल काय सांगा?
एकतर कोकण भवन बांधायची संकल्पना होती आणि ते बांधत असतानाच कोकणस्थ बांधवांना गावात जायला होळी असेल किंवा गणपती अनेक अडचणी येत होत्या. रिझर्वेशन नव्हतं मिळत एसटीचं, रेल्वेचं रिझर्वेशन मिळायला अडचणी. ह्यातनं एक संकल्पना निघाली की आपण किंवा काना गाड्या सोडत, त्यातनं ही संकल्पना सुरू झाली. सुरुवात एक गाडी बस झाली, आज पण 14 गाड्या आज सोडतोय आणि दरवर्षी ह्या वाढतच चाललेल्या आहेत गाड्या प्रमाण.
त्या कोकणाचं एक आकर्षण वेगळ्या प्रकारे आहे, समुद्रकिनारे पण आहे आणि एक होळी आणि गणेशोत्सवाचा सण आहे. कशा प्रकारे तुम्ही बघता? कधी तुम्ही ताई म्हणल्या जसं तुम्ही गेलात?
दरवर्षी मी जातो. सण हा पाहण्यासारखा असे आपली महाराष्ट्राची संस्कृती खरं तर पाहायचं असेल तर कोकणात जाऊन बघायची ते गणपती. अतिशय उत्तमपणे नियोजन असतं आणि संपूर्ण कुटुंब पुढे असो भारतात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, पण ह्या दोन सणांना ते कोकणात येतात म्हणजे येतातच.
तर नागरिकांना काय आव्हान करतात?
हा, ह्यातनं नागरिकांना आव्हान की त्यांना आता जो हा गणपतीचा सण आहे हा आनंद दुगुणित व्हावा, त्यांना सुख शांती आनंद मिळावा, संपूर्ण त्यांच्या इच्छा पूर्ण पूर्ण व्हावी ती शुभेच्छा.
कोकणातल्या कोणकोणत्या गावामध्ये आता आपल्या बस जात आहे?
कोकणातल्या आता आपल्या मानगाव, महाड, पोलादपूर, पंधरागाव, दसपटी, नंतर इकडं खेड, चौकुळ, नंतर आंबोली आणि चिपळूण, सावंतवाडी या सगळ्या गावांना गाड्या जाणार.
साधारण किती लोक या सेवेचा?
आजवर किती किती हजार लोकांनी लाभ घेतला?
हजारो लोकांचा हे झालेला, फायदा झालेला.
होतो. कोकणवासियांसाठी एक सेवा देत आहे, काय भावना आहेत, काय सांगा? एवढ्या वर्षापासून तुम्ही सेवा देत आहे.
एक आपण समाजसेवा करत असताना समाजाचे एक देणं लागतो आणि माझे कोकणस्थ बांधव, माझ्या प्रिय कोकणस्थ बांधवांसाठी म्हणजे एक आम्ही 25 वर्षापासून ही जी सेवा चालू केलेली, गणपती उत्सव असेल, होळी असेल, याच्या मागचा उद्देश की माझ्या नागरिकांची गणपती उत्सवात जाण्यासाठी गैरसोय व्हावी नाही, त्यासाठी आपण घरोघरी माझ्या बांधवांना गावोगावी नेऊन त्या ठिकाणी सोडवण्याची, नाश्त्याची वगैरे व्यवस्था करतो आणि हा एक खूप आम्हाला गॉड गिफ्ट आहे असं मी या ठिकाणी म्हणते. धन्यवाद. जय कोकण.
म्हणजे असं एक म्हटलं जातं की कोकणातले होळी आणि गणेश उत्सव खूप प्रसिद्ध आहे, तर ते तुम्ही कधी पाहिलं असेल किंवा काय त्या काय भावना आहेत?
दादा आणि आम्ही दोघे उभे ते त्या ठिकाणी गणेश उत्सवासाठी अनेक वेळा गेलेलो आहे. ते एक वेगळाच वैभव त्या ठिकाणी कोकणस्थ जे गौरी गणपतीचं असतं ते पाहायला मिळतं की माझे बांधव घरोघरी म्हणजे त्यांच्या एक मोठ्या म्हणजे त्यांच्या फॅमिली, जॉईंट फॅमिलीमध्ये एका घरी गौरी बसवली जाते, गणपतीचं आगमन होतं मोठ्या उत्साहात. संपूर्ण महाराष्ट्रामधनं कोकणस्थ बांधव हे गावी जात असतात आणि तो उत्सव आपण काय टीव्हीवरच पाहत असतो, परंतु जर प्रत्यक्ष जाऊन अनुभवला तर अस्मरणीय असे ते कोकणस्थ बांधवांचा गणपती उत्सव आणि होळी उत्सव पाहायला मिळतो. त्याचा एक आनंद वेगळाच असतो.
तुम्ही मागची 20 वर्ष झालं हा उपक्रम राबवताय. कोकणस्थ बांधवांसाठी हा उपक्रम राबवण्याची संकल्पना तुम्हाला कशी काय
कशी काय सुचली? काय असं घडलं की आपण यांच्यासाठी सेवा अशी वेगळी द्यावी असं?
पहिल्यांदाच ज्यावेळेस मी निवडणुकीमध्ये उभे राहिले आणि त्यावेळेस प्रभाग म्हणजे सिंगल प्रभागाची संकल्पना होती आणि त्यावेळेस एक सभा झाली लास्टला, अगदी 10 वाजून 10 मिनटं असताना त्यावेळेस सभा झाली. राणे साहेब आले होते. प्रचंड प्रमाणात समुदाय होता, म्हणजे समुदाय आत होला होता, आला होता, नागरिक होते त्या सभेला मोठ्या संख्येने. आणि माझ्या आदरणीय राणे साहेबांनी त्यावेळेस शब्द दिला. मी काँग्रेसमधनं उभी होती, परंतु त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचा कोकणस्थ माणूस हा खूप फणसासारखाच, परंतु आतून देखील खूप गोड असतो आणि दिलेला शब्द आम्ही कधीच मागं घेत नाही. हा, तर त्याप्रमाणे अखंडपणे आमची जे 20 वर्षापासून आम्ही ही सेवा जी चालू केलेली आहे आणि ते बांधव आम्ही प्रत्येक वर्षी गावाला जातो. चौकुळ असन, कमगादेवचा, अनेक माझ्या बांधवांनी आमच्यासाठी नवस केले होते, त्या ठिकाणी त्या फेडायला गेलो, ते आम्हाला अनुभव आहे. आणि हे नागरिक, हे माझे बंधू भगिनी आहेत, हे खंबीरपणे साथ आमची दोघाही उभे त्यांच्या पाठीशी असतातच, याची मला खात्री आहे.